नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे, पाहता न्यूज घराणेशाही दिग्रस. मित्र, मी आज डॉक्टर उत्तम राठोड यांचे मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. घराणेशाही न्यूज चॅनल त्या ठिकाणी आलेले आहे. डॉक्टर उत्तम राठोड साहेब, डॉक्टर उत्तम दादा राठोड यांची या नावाने ख्याती आहे आणि दादा उत्तम राठोड हा सामाजिक कार्यकर्ते म्हणून या भागामध्ये बरेच दिवसापासून बंजारी समाजाचे कार्य करत आहे आणि त्यांच्या आरोग्य सेवाही करत आहे. त्याशिवाय अधिक बाळासाहेब ठाकरे असताना सुद्धा तो सेनेमध्ये स्थापन त्यावेळेतच झालेले आहेत. कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे अनेक पदं आहेत. आपण त्यांची सध्या दिग्रस मतदारसंघामध्ये भावी संभाव्य उमेदवार म्हणून त्यांचे नाव लोक चर्चेमध्ये आहे. याबद्दल आपण डॉक्टर उत्तम दादा राठोड यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि नमस्कार साहेब.
जय महाराष्ट्र.
तर डॉक्टर साहेब, सध्या चर्चा अशी चालू आहे दिग्रसमध्ये, दिग्रस मतदारसंघामध्ये की डॉक्टर उत्तम राठोड यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची मशाल चिन्हावर निवडणूक लढणार आहे. याबद्दल काय सांगसाल डॉक्टर साहेब आपण?
निश्चितच जर पक्षश्रेष्ठींनी आदरणीय उद्धव साहेबांनी जर माझा विचार केला तर निश्चितच पक्षामार्फत मी लढण्यास उत्सुक आहे.
हा, तर त्या ठिकाणी सात नाव आले म्हणतात मातोश्रीवर संभाव्य उमेदवाराचे, त्यापैकी दुसऱ्या नंबरवर नाव आहे अशी चर्चा आमच्या कानावर आहे. याबद्दल काय बरोबर आहे का?
सर्वे झाला आणि त्या सर्वेमध्ये माझंही नाव समाविष्ट आहे असे मला कळविण्यात आलेले आहे व त्याचसोबत मला का कार्य तेजीने करण्यासाठी मला तशी सूचनासुद्धा दिलेली आहे.
हा हा
त्याप्रमाणे मित्रांनो, सर्व बंधू आणि भगिनींनो, मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की मी आपल्यासाठी काही अपरिचित असा विषय नाही आहे. मी मागील वीस वर्षापासून आरोग्य सेवेच्या माध्यमाने दारव्हा, दिग्रसनेर व परिसरातील सर्वच लोकांना मी माझी आरोग्य सेवा अहोरात्र दिवस देत असतो. त्याचसोबत आदरणीय बाळासाहेब हयात होते त्यावेळेसपासून सुद्धा मी निष्ठावंत एक शिवसैनिक म्हणून या भागामध्ये काम करतो आहे आणि गेल्या काही वर्षापासून माझ्याकडे शिव आरोग्य सेनेच्या माध्यमाने पश्चिम विदर्भ अध्यक्षपद म्हणून माझ्याकडे ही जबाबदारी सोपवलेली आहे.
हो.
तर त्या जबाबदारीच्या अनुषंगाने बरेच रक्तदान शिबिरं मी या परिसरामध्ये घेतलेली आहे. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये आदरणीय उद्धव साहेबांनी एक प्रभावी नेतृत्व म्हणून, मुख्यमंत्री म्हणून फार प्रभावीपणे कोरोना काळामध्ये सर्वांना आपल्याला एक कुटुंब प्रमुख प्रमुख म्हणून त्यांनी आपल्याला सांभाळलं. त्याच काळामध्ये मी सुद्धा आपल्या एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून गायत्री फाउंडेशनच्या माध्यमाने जवळपास शंभर गावं दत्तक घेऊन त्यांना आर्सेनिक अल्बम या प्रभावी औषधाचं मोफत वितरण गावोगावी जाऊन केलेलं आहे. त्याचसोबत मित्रांनो, कोरोना काळामध्ये आर्थिक फार मंदी आणि दुर् आर्थिक दुर्लभ लोकांना मी जवळपास एक वर्ष राठोड हॉस्पिटलच्या माध्यमाने मोफत आरोग्य सेवा सुद्धा पुरविलेली आहे.
वा वा. हो, तर डॉक्टर साहेब, तर समजा तुम्हाला पक्षश्रेष्ठीनं तिकीट दिली तर तुमची तयारी आहे?
निश्चितच पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर जर विश्वास सोपविला तर निश्चितच मी विश्वासपात्र ठरून त्याप्रमाणे मी निश्चितच कार्य करणार आहे. आणि कदाचित पक्षश्रेष्ठींनी इतर उमेदवार जरी दिला तरी मी एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून या विधानसभेकरिता अहो रात्रंदिवस झगडून त्या उमेदवारांना आणण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक तत्पर आहोत.
मग ते लढत चांगली होणार आहे साहेब, राठोड वर्सेस राठोड लढत होणार आहे दिग्रस मतदारसंघामध्ये.
निश्चितच होणार आहे, त्यात काही मुळीच शंका नाही.
तर गायत्री फाउंडेशन मार्फत आपण किती गावं दत्तक घेतले होते साहेब सांगताय?
जवळपास एकोणनव्वद ते नव्वद गावात दत्तक घेतलेली आहे. त्या गावामध्ये मी प्रत्यक्षात जाऊन शिबिरं लावले होते आणि त्या शिबिराच्या माध्यमाने मोफत उपचार केला होता. आतापर्यंत जवळपास अडीच हजार शिबिरं मी कंडक्ट केलेले आहे आणि त्या माध्यमाने लोकांच्या सेवेकरिता मी दारोदारी गेलेलो आहे आणि आजही चोवीस तास सेवा माझी चालू आहे. आणि शिव आरोग्य सेनेच्या माध्यमाने सुद्धा मी बऱ्याच जिल्ह्यामध्ये पोहोचलो आहे, गावोगावी पोहोचलो आहे आणि आरोग्य सेवेच्या माध्यमाने भरपूर सेवा केलेली आहे. आणि खरोखरच माझ्यावर विश्वास ठेवून आदरणीय पक्षश्रेष्ठींनी जर मला तशी जबाबदारी दिली तर मी निश्चितच त्या जबाबदारीला खरा ठरण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पार पाड. तर डॉक्टर साहेब, तुम्ही बंजारी समाजाशिवाय नाथ जोगी आणि विमुक्त भटक्या जमातीच्या लोकांचे बी मोर्चे तहसील कार्यालय, कलेक्टर कार्यालय मागं काढल्या, पेपरला वाचल्या, आम्ही न्यूज पाहिल्या, याच्यामध्ये काय सांगसाल तुम्ही माहिती?
मी विमुक्त घुमंतू जनजाती महासंघाचा उपाध्यक्ष प्रदे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आहे.
हा हा.
त्या नात्याने त्यांच्यावर होणारा अत्याचार, अन्याय, या अन्यायाला वाचा फोडण्याकरिता सर्व नाथजोगी समाजाला सोबत घेऊन जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे फार मोठा जमावडा घेऊन गेलो होतो आणि तिथे आम्ही निवेदन सुद्धा दिले आणि त्यांच्याकडून निश्चितच आम्हाला न्याय मिळेल अशी त्यांनी खात्री खरी केली होती.
तर सरासरी पहा, दिग्रस मतदारसंघामध्ये आता दोन तीन दिवसापासून लगातार डॉक्टर उत्तम दादा राठोड, डॉक्टर उत्तम दादा राठोड यांचे बा यांना संभाव्य उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे आहेत आणि ते अशी चर्चा लगातार तीन दिवसापासून आम्ही ऐकतो. म्हणून म्हटलं आज डॉक्टर उत्तम दादा राठोड साहेबांची आपण प्रत्यक्ष मुला मुलाखत घेऊ आणि असं आमच्या घराणेशाही न्यूज चॅनलचं मत पडलं आणि त्या ठिकाणी म्हणून आज तुमची मुलाखत घेण्यासाठी आलो. आणि याबद्दल आपण समजा तुम्हाला तिकीट मिळाले तर आपली तयारी भरपूर आहे.
मी जवळपास मतदारसंघामध्ये आणि इतरही जिल्ह्यामध्ये बऱ्याच जागी फिरलो तर आपल्या दारव्हा दिग्रस नेर मतदारसंघामध्ये जवळपास नव्याण्णव टक्के लोकांना परिवर्तन आवश्यक आहे, परिवर्तन पाहिजे असे ते स्वतः म्हणत आहे. त्यामध्ये बंजारा समाजातील सत्तर टक्के लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला परिवर्तन आवश्यक आहे, आमच्यावर होणारे अन्याय, अत्याचार आणि आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी सक्षम उमेदवार आणि शिक्षित उच्च विद्याविभूषित उमेदवाराची आवश्यकता आहे असं ते स्वतःहून बोलले आहे मला. त्या कारणामुळे आणि व इतर समाजासाठी सुद्धा मी प्रयत्नशील असतो, प्रयत्न करत असतो आणि माझ्या परीने जेवढं शक्य आहे तेवढ्या प्रमाणात मी दारोदारी जाऊन त्यांना सेवा पुरवण्याचे कार्य आणि विविध सामाजिक प्रश्नसुद्धा मी आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांना बरेच निवेदनं मी मेलद्वारे पाठवलेले आहे, कलेक्टर ऑफिसला पाठवलेले आहे, तहसील ऑफिसला सुद्धा पाठवलं आहे. वेळोवेळी बंजारा समाजावर होणारे अन्याय व इतर समाजावर होणारे अन्याय याला सुद्धा मी न्याय देण्याकरिता सरसावलेलो आहे.
डॉक्टर साहेब, शेवटचा प्रश्न, आपल्या बंजारी समाजाचे मतदान किती मिळेल तुम्हाला अंदाजे?
बंजारी समाजातून जवळपास ऐंशी टक्के मतदाता हे काही लोकांवर, पुढाऱ्यावर आतापर्यंत त्यांनी जे दिलेले केलेले कार्य आहे त्यावर ते नाराज आहेत, त्यांना परिवर्तन आवश्यक आहे असे ते बोलून दाखवतात.
वा वा वा, क्या बात.
फरक एवढाच आहे की ते आपल्या मतपेटीच्या माध्यमाने ते न्याय देणार आहेत.
बरोबर बरोबर, राईट. तर डॉक्टर साहेब, तर सांगायचं तात्पर्य, सतत दिग्रस मतदारसंघामध्ये परिवर्तनाची जरूरत आहे, जनता परिवर्तन चाहत आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेनं, उद्धव बाळासाहेब गटाने जर उत्तम दादा राठोड साहेबांना तिकीट दिली तर निश्चितपणे उत्तम दादा राठोड विजय हो-, विजय होणार आहे, यातली काही शंका नाही. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ.
जय महाराष्ट्र.